खेड तालुक्यातील पश्चिम भागात आडगावमध्ये खराब रस्त्यांमुळे तीस जुलै रोजी सकाळी पिकअप पलटी झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदरील पिकअप एम एस सोळा एई एकावन्न सत्तर हा पिकअप अहिल्यानगरवरून आडगाव येथे पोल्ट्री फार्मचं खाद्य घेऊन चालला होता. पण अत्यंत खराब रस्त्यामुळे, वेडीवाकडं वन व छोट्या रस्त्यामुळे हा पिकअप पलटी झाला. वारंवार पत्रकारांनी पश्चिम भागातील खराब रस्त्याच्या बातम्या लावल्या तरी प्रशासन नवीन रस्ता सोडा, पण या रस्त्यांची डागडुजी सुद्धा करायला तयार नाही. ग्रामीण भागातील माणसांचं मरण एवढं स्वस्त आहे का? आमदार, खासदार, प्रशासन नेमकं करतंय तरी काय, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. सिग्नल तोडला, फाईन भरा. सीट बेल्ट नाही, फाईन भरा. ओव्हरसीट आहे, फाईन भरा. मग रस्ता खराब आहे, अधिकाऱ्यांवर पण फाईन टाका, आमदार खासदारांवर फाईन टाका, अशी तरतूद करा. कायदा काय फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे का? अधिकारी आणि निवडून दिलेले लोकप्रतिनिधी काय सरकारचे जावई आहेत की काय, असा प्रश्न आता पडत चाललाय. खराब रस्त्यांमुळे आणि खड्ड्यांमुळे हा पिकअप पलटी झाला, याला कोण जबाबदार आहे? शहरी भागातील नागरिक टॅक्स भरतात आणि ग्रामीण भागातील लोक टॅक्स भरत नाही का? शहरी भागात चांगले रस्ते, पाणी, लाईट दिली जाते, मग ग्रामीण भागातील गावांना ही सुविधा का दिली जात नाही, असा प्रश्न आता नागरिकांमध्ये उपस्थित झालाय. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.